तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक डबल खुशखबरी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, येत्या 8 दिवसात तुमच्या खात्यावर 3000 रुपये जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. काय सविस्तर माहिती आहे समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, 17वा आणि 18वा असे 2 हप्ते एकत्र वाटप होणार आहे आणि येत्या 8 दिवसात निवडणुकीच्या अगोदर हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तर यासाठी कोण महिला पात्र असणार पाहून घ्या लाडक्या ताईंनो. ज्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच लाडक्या बहिणी आता पात्र असणार आहे आणि या हप्त्यासाठी तुम्हाला KYCची अट नाही, KYC ही शिथिल करण्यात आलेली आहे. KYC करणाऱ्या महिलांना सुद्धा पैसे मिळणार आहे आणि ज्या महिलांनी KYC केलेली नाही त्या महिलांना सुद्धा नोव्हेंबरचा हप्ता हा मिळणार आहे. तर याची एक संभाव्य तारीख समोर येत आहे. लाडक्या ताईंनो पाहून घ्या, नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा म्हणजेच 30 तारखेपर्यंत हे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.